हॅपी गुढीपाडवा. देवांश आमचा सज्ज झालेला आहे गुढीपाडव्यासाठी. मराठी नववर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. डोळ्यात गेलं का बाबू? इकडे बघ. चला, सगळी तयारी झालेली आहे. आता आपल्याला छान
चल.
सुखाचं, समृद्धीचं प्रतीक मांगल्याचं गुढी उभी करायची आहे. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात होते आपल्या दाराला आंब्याचा ढाळा लावल्यापासून. चला तर आता आपण गुढी उभी करणार आहोत.
हे सापडलं का आता?
चला तर पप्पांबरोबर देवांश पण पहा. नेहमी सणांचा आनंद याचसाठी उपभोगायचा असतो की आपण जे काही करतो ते मुलांनी शिकावं. बाळा, टोपी तुझी हे झाली, सरळ कर. Good boy. चला, हे पहा, कलशाला स्वस्तिक काढून घेतलंय. काय काय दाखवा. आंब्याचा ढाळा, कडुलिंबाचा ढाळा, हार आणि गाठी. आणि हे बघा बेबी कसं बघतंय, काय काय चाललंय. गौरी, ते तिकडंच बघणार. हसा. हॅपी गुढीपाडवा. विजयाची आनंदाची गुढी घरोघरी उभारली जाते. आजच्या दिवशी श्रीराम प्रभू 14 वर्षाचा वनवास पूर्ण करून घरी परतले होते, म्हणून हा आनंदोत्सव साजरा केला जातो गुढीपाडव्याच्या दिवशी. चैत्र प्रतिपदेचा पहिला दिवस चैत्र महिन्यातला तो गुढीपाडवा म्हणून साजरा केला जातो. या दिवशी गोडधोड बनवलं जातं आणि आजच्या दिवसाच्या खूप अशा पौराणिक कथा आहेत. आजच्या दिवशी ब्रह्मदेवाने ही सृष्टी निर्माण केली होती, तोही दिवस गुढीपाडव्याचा. त्यामुळे हा दिवस किती शुभ आहे बघा. 3.5 मुहूर्तांपैकी एक असलेला हा आजचा मुहूर्ताचा दिवस. त्या दिवशी सोन्या नाण्याची, गाड्यांची, कपड्यांची, चांगल्या चांगल्या गोष्टींची खरेदी केली जाते. सोनेरी, आजचा सोनेरी दिवस आहे. तर या सोनेरी दिवसाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
आणि आजच्या दिवशी श्री विष्णू भगवानांनी मत्स्यरूप धारण करून शंकासुराचा देखील वध केला होता. त्याच्यामुळे आजचा दिवस हा आनंदाचं प्रतीक, विजयाचं प्रतीक, तसाच वाईटावर मात, असूयेचा वध, बरीच आजची आख्यायिका आहे. चला, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला थोडी तरी माहिती मिळाली. तर कसा वाटला आजचा आपला गुढीपाडव्याचा व्हिडिओ?
पप्पा, पक्ष्यांना लागत त्या.
चला,
अरे
आपली गुढी उंच उंच.
कितपर्यंत गेली?
इकडून घेऊ.
दादा, इकडे म्हणा.
चला, आपली छान अशी गुढी उभारून झालेली आहे. आता आपण छान औक्षण करूया, पूजा करून घेऊया. छान अशी पाटावर सुबक रांगोळी काढलेली आहे. आता आपण नैवेद्य दाखवून घेणार आहोत. कशी वाटली तुम्हाला आज आम्ही उभारलेली गुढी आणि केलेली पूजा? व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. दादू, नमस्कार करा. नमस्कार कर रे बाळा. आणि गुढीपाडवा म्हटलं तर हे पहा, मस्त गोडाधोडाचं नैवेद्य आणि मी मस्त अशी दाटसर शेवयाची खीर केलेली आहे, पाहू शकताय, खूप छान. आणि पुरी, पनीरची भाजी, बटाट्याची भाजी, भजी असा सगळा बेत आहे. पाहू शकता पुऱ्या किती सुपर सॉफ्ट झाल्यात आणि टम्म अशा फुगलेल्या आहेत. चला, आता आपण खीरपुरीचा नैवेद्य दाखवून घेऊया. चला, आता आपण सर्वप्रथम गुढीला नैवेद्य दाखवून घेऊया. नैवेद्यम समर्पयामी. असा होता आजचा आपला गुढीपाडव्याचा व्हिडिओ. छान अशी आपली गुढी उभारून पूजा करून झालेली आहे आणि आमच्याकडून पुन्हा एकदा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Bye bye.